साहेबा, अटी शर्ती आहेत माया काही ना काही, ते मान्य असतील तुम्हाला तर होईन आपलं लग्न.
हं? काय अट आहे सांगा तुम्ही.
साहेबा, आता आपण लग्न करू, पण कसं जीवनाचं काही सांगता नाही येत ना. हा, उतार चढाव येतच राहतात. तर मग कसं साठी कसं मला काही ना काही पोटाची भाकर लागेल ना. तर तुमच्याजवळ 5 एकर वावर आहे म्हणतात, मग त्यातलं 2.5 एकर मानावर करा, आपलं लग्न होऊन जाईन मग.
गड्या, हिनं तर चांगलीच गुंडी फसवली. हे तर म्हणते 5 एकरातलं 2.5 एकर मानावर करा. सांगा आता. हा, नांग्याचं धन सांगायला नाही काय? न थांब ना, अजून काय झालं काय आपलं ते म्हणून राहिली. हे तिचं ऐकू दे ना पहिले, काय म्हणते काय नाही. तर अजून तिच्या काही असतील ना शर्ती अटी, ऐकून घेऊ ना, मग काढू त्याच्यावर तोडगा काहीतरी. अजून काही शर्ती अटी असतील तर ते सांगून द्या, म्हणजे मग कसं एका दमात सारं होऊन जाते. नाही तर मग काय, हं, आता एक सांगायचं मग सांगायचं एक, असं नाही. हा, एकदम सांगून द्या बा काय काय आहे तो.
काही पाणी भरणार नाही बा, या बुड्याला पाणी भरा लागेल. आणि कसं आहे, त्या बुड्याचे कपडे मी धुणार नाही, बुड्याला धुवा लागतील. माया माया करीन मी फक्त. कसं आहे, 2 भाकरी थापून देत जाईन बुड्याले आणि भाजी करून देत जाईन, तेवढंच काम माया फक्त करत जाईन बा मी बुड्याचा. पण बुड्या म्हणेन की जाय मग बंदीत इंधन काढी आण, ते नाही होणार बा माझ्यानं.
अजून काही आहे काय?
अजून मला कसं बा, मी कोणाचे कुरकुर ऐकत नसतो. हा, माझा स्वभावच नाही तो, मला पटत नाही ते कोणाचं ऐकणं. मला एक शब्दही बोललं कोणी तर मग मी 10 शब्द बोलत असतो, असा माझा स्वभाव आहे. मला कसं सगळं घरात स्पेशल स्पेशल लागेन बा, नाही तर मग म्हणसान की तुला हेच काऊन केलं आणि तेच काऊन केलं आणि भाजीत तेलच जास्त पडलं, हे ऐकून घेणार नाही आपण. आता राहिली गोष्ट शेवटची, तर मला कसं झोपायला गादी पाहिजे बा आणि 2 उस्त्या, त्याच्याशिवाय तर काही आपल्याला झोप येत नाही.
अरे गड्या, हे तर जास्त ठाकून राहिली, असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे. हा हा, अरे गड्या कसं करता आता? नाही नाही, ते जास्तच टाकेल काम आहे, दिले दाखवा लागेल हीच का आपला. गड्या झुंबर, तू आजी म्हणून राहिली गड्या, तर शर्ती अटी जास्तच झाल्या जरासा. कसं आता आम्हाला कसा बाहेर जाऊन विचार करावा लागेल बा. हा, याच्यावर चर्चा झाल्याशिवाय तर हा विषय काही, हा प्रश्न काही सॉल्व्ह होणार नाही. हा, कसं आम्हाला बाहेर जाऊ थोडासा विचार करू दे बा आम्हाला.
बुडे बा विचार करून या ना, काही वांधा नाही ना. माझी आजी कुठे पाहून चालली, माझी आजी अटीच आहे, काही वांधा नाही, या तुम्ही विचार करा.
गड्या चाल बा, मायची लाज लावण्या वाहनाची, हे पाहिजे ते पाहिजे, अजून तर लग्नही झालं नाही, मला शिकून राहिली हे. हे का रे? चाल ना, ती बडबड न करून ऐकू जाईन ना बाबू, संबंध व्हायचा तोही होणार नाही ना.
आजी एवढं असते काय कुठे आहे, संबंध व्हायचा तो होणार नाही ना. बरं आहे ना बुडा, अडी चक्कर वार तरी देईन, आपलं सारखं होते ना. एवढं काय लांबच बसली, पाणीच भरणार नाही, मला गादीच लागीन, मी स्वयंपाकच करणार नाही, इंधन आणणार नाही, काय बाबा मोठे हा ताल तोडतो तू बी. मी दिलं असतं बाबा, हातभार लावला तुला जरासा, पण मी एवढी चक्कर वार गेला ना आता. हा काय म्हणतात काय नाही, आता ते विचार कोणता करतात कोणता नाही.
ते अजून खूबी माहित नाही ना रे त्याची. त्याले लग्न करणंच आहे. मी ना काही बी सांगलं त्याले तरी ते होच म्हणतील ना. पाहिजे तू नाही तर शब्दावर माया लक्ष ठेवजो.
हो ना, आता तो बुडा काय म्हणते, तो बुडा बेजार रोगेला आहे बरं, आजी तुला माहित नाही अजून. हा गावात बेजार म्हणजे आता काय माहिती सांगू तुले, जाऊ दे. हा येऊ दे आता त्याला विचार करून येऊ दे.
हो गड्या, त्या झाबऱ्याचा आबा लग्न करायला गेला ना, बुडी पाहायला गेला बा, त्याचा आबा लग्न करतो म्हणे. तुला सांगितलं रे बा काय बी का? हा, या वयात काल तो बुड्या लग्न करीन का? अरे बापा, मा बापाची गोष्ट ऐकली मी. मा बाप सांगत होता कोणाला तरी फोनवर, आमच्या गावातला बुडा म्हणे लग्न करते, एखादी बुडी गिडी असेल तर सांगा म्हणे. का आता या वयात काय होईन रे बया बुड्यांच्या ना, हा लग्न करून राहिला तर बे नीता बुडा आले का तुझी? हा? अबे तो डगरा का कमी आहे का बा? जुनं खायला त्यानं सटसट करते तो, त्याच्या मुखात दात नाही राहिले पण त्याला मटण पाहिजे खायले. हा, त्या झाबऱ्याचे एवढे हाल चालू आहे, हे आण मले ते आण मले, ढमुक आण टमुक आण. हा काय करीन तो बी परेशान झाला असेल, झाबऱ्याने दिला असेल काढून. मग आता लग्नार आलो पुढं. पण हे लाज जाय धंद्यात ना बा, आता त्या झाबऱ्याचं लग्न राहिलं आणि हे डोंगरच लग्न करून राहिलं. सांगा काही लाज लाज वाटते बुड्याले? हा नातू पण तू ना, हा मसनात जायला त्याच्या गौऱ्या तरी लग्न करत्या. किती मूर्ख माणूस आहे हा बुडा. तर भाकत असेल तर बुडा काय करीन? हा सटसट करत असेल बुडा. हे मग त्याला पाहिजेच भाऊ, इकडे तिकडे कधलं तोंड मारीन तो. त्याची बायको किती दिवस मरेल त्या डोंगराची. मा बुडा सांगे मले, हा बाबा सांगेन मले. कोणाचं जेवढं भाग्य नशीन बा या वयातल्या का त्याचा आबा लग्न करून आला, झाबरेला आजी येऊन राहिली. हं आपल्याला का आबा आजी वर गेलेल्या का <laughs> आणि याची आजी दुसरी तयार होऊन राहिली. बरं घेईल का याला काका न होल्या का, <laughs> नाही तर बेजा हाशाचंच काम आहे गावा. बुडा बुडीच आहे की नाही खरंच लग्न व्हायला पाहिजे आणि त्या गावात यायला पाहिजे. यायची आहे की नाही मग रथावरच मिरवणूक काढतो ना रे. हा असा रथ सांगतो अकोल्याचा आणि बस मग गावात मजाही मजा आहे मग. हा बुड्याने आणली बुडी. <laughs> या वयातला का त्याला जर लेकरू झालं की का बेटा पण त्याच्यापेक्षा खतरनाक मजा आहे बा. बारसं बापा काय म्हणजे वाद असते मग पुढचा. अगो या वयात कुठे लेकरं होत असतात का? हा बुडीने कनेक्शन कापेले की. हा, या वयात नाही मेळ नाही येत तो बुड्याचा. आता कसं तरी आहे मन समजून यायचे बुड्याचं. <laughs> आता तू का पाहायला गेलता का बा? अरे बुडीला विचारलं का बा तुला? का रे हो? हे नवायचीच गोष्ट आहे रे बापा. झाबऱ्याला येतल्या का पुरं डोक्याला ताप आला की आता मी तर म्हणतो पुरं डोकं घेत असेल तो. आबा लगन पुरं आला त्याचा, आजी आणून राहिला घरी. <laughs> त्याला तर भाकर गोड नशील लागत आता. नाही चुकी झाबऱ्याची आहे. झाबऱ्यानं कसं त्या बुड्याला खाऊ पिऊ नशील घातलं, तो बुडा कसा खायला रगेला आहे भाऊ. हा, वड्या करोडा बेसन तो अजिबात चालत नाही त्याला, पाहिजे मटण मासुई हा अंडे, दुसरं काहीच चालत नाही त्याले. कसं मग यानं आणलं नशीन भाऊ, म्हणून कसं बुड्या निर्णय घेतला की नाही आता आपल्याला बुडी लग्नच करणार, कसं झालं असेल ते. अरे मा बापही सांगे मला बुडा म्हणे लयच रगेला आहे म्हणे, बस पार्ट्यावर पार्ट्याच करे म्हणे पहिले बंद म्हणे लुगड्यात गमवलं म्हणे यानं, 43 एकर जमीन होती या बुड्याचं. आणि मग होती काय गप्पा मारून आले बस स्टँडवर जाऊन उभे राहून आपण आलं जोडपं की लगेच स्वागत आपण करू त्या बुड्याचं. हा चला मग चला गडे हो, खरंच बस स्टँडवर जायला पुरतं चला. हा, आले तर कसं जोडपं आलं तर कसं हा पूजापाती करा लागेल ना, चला.
ओ दादा, ओ दादा, मग काय आता? त्या कमला बुढीचं घर कुठे आहे? ए भाऊ, इकून गेले की डाव्या हाताला खला, तिथून तुम्हाला सोनारी लागेल, सोनारीच्या बाजूला उजव्या हाताने खला, तटीच आहे बुढीचं घर, कमला बुढीचं घर. बुढीचं काही ऐकू आलं का तुमच्या कानात? काही लगन गिगन करते का बुढी? राजा काही बोलून राहिले का राजा? हं? काही जीभ आहे की काय आहे तुम्हाला? हं? हं? काही बोलता का बा? बुढी राजा 80 वर्षाची लगन करते का म्हणता तुम्ही? त्या मसनात गवऱ्या गेल्या असं म्हणता की त्या बुढीला खेट्ट का ते बुढीला खतरनाक आहे बरं आमच्या गावात. ते कोणाचं ऐकत नाही बरं. ह झप झप मारणं सुरू करते ते. ह असं तसं बोललं की बस रट्टे जात तटी जा. कसं त्या बुढी रान्ना लागू. नाही नाही, असा मजाकचा विषय भाऊ आपला. त्या कमला बुढी घराचं काय काम आहे? काय नाही, जाणं होतं, काम होतं थोडस. मला समजलं कोणता काम असेल तुमचं, तर नक्की तुम्हाला गाड जायला आहे. पोट चोवा लागते तुमचं, नाहीतर मग तुम्हाला चमक निघलीशी, चमक काढायला आले असाल तुम्ही. हो ना बापा, या झाबरूचं लयच पोट दुखते. ह काय कुकडे गाठ गेली काय माहित बा. ते कसं आम्हाला माहित पडलं बापा, ते बुडी काढून देते, सोयचाय करते बा पोट, म्हणून आलो बा आम्ही. हा तेवढं घर दाखवता का आम्हाला? सीताराम भाऊ बी ना असा माणूस आहे, जागीच दिलं जमून. मा पोट नाही दुखत, पोट नाही दुखत. हा काही माणूस आहे बा हा, एखाद्या वेलाला वेल लावणारा. कसं बा ते बुढी आहे बेकार, आगीचा वया जायते. आपण काही घर दाखवत नाही भाऊ, तुम्हाला सांगितलं तसं तसं तुम्ही जा, आपण काही येत नाही बा त्या बुढीच्या घराला. कसं आपल्याला काही ते चार शिया खायला खाणं नाही त्या बुढीच्या हातच्या. बरं भाऊ, जातो ना आम्ही, आम्ही जातो बापा, काही येऊ नका तुम्ही. हो शांताराम भाऊ, या फालतूच्या फल्ल्या बद झाल्या आणि मारणं चाला ना तिकडे. हा मग आबा त्या बुढी बरोबर लग्न करीन मग अजून काय करसान, काय चोयसान मग? हा काय करसान मग लग्न झाल्यावर? चाल बा, चाल चाल. ना बा लयच प्रसिद्ध झाले बा. हा, कोणी येते, कोणी गावचा माणूस हजर आहेच बा गावात. काय लोका बेकार नांदा बा हा. हा बुढी एक डॉक्टरच आहे बा.
का रे गड्या, मला तू सांग बा, हिच्याबरोबर लग्न करून टिकीन काय रे बा? सांगतो आता. हं? हे पहिले म्हणते इंधनही आणणार नाही, पाणी आणणार नाही, मग म्या काय करा? मग कासाठी करून आलो इले बायको मी? म्हणते कपडे धुणार नाही, मग का मग हातानं धू बापा मी? हा हदलोक तर धुतच आलो, इले कासाठी मी बायको करून राहिलो तर? नाही नाही, ते डोंगरी जास्त नाटकं करून राहिली, हुशार आहे ते जास्त. हा तिनं उन्हाळा पावसाळा जास्त पाहिला, जास्त घरं फिरेल आहे ते, म्हणून असा बावन धंदा करून राहिली ती, म्हणून तर बोलते ते हे नाही करणार आणि ते नाही करणार. बे तिथं मी कोण दिसते रे मला ते.
बा कसं करतो मग आता? मला तर काही सुचून नाही राहिलं गड्या, लगन तर करा लागते आपल्याला. हा काय मग मध्यम मार्ग काय काढतो?
नाही नाही, आपल्याला मध्यम मार्ग काढायला लागेल ना. हिच्या शर्ती अटी तर ऐकलं आपण ना, आता आपल्या अटीने सांगा लागते ना की दिले असं नाही तसं, तसं नाही असं. हा आपण का तसे राहतो का बिना याची?
अरे एकदा आपण मान्य केलं असतं गड्या, पण ते ओडी चक्कर वावर मागून राहिली ना बा, सांग तू आता.
पण पोलीस काले द्यायला बसलो रे आपण, घे म्हणा बाबूराव माया. हा काल द्यायला बसलो तिला वावर रे. हा वावर फावर काही नाही म्हणा, लगन तसं कर नशीन तर कर. हा, वावर का पै फुकाच आहे का?
नाही ना, पण ते जास्त नाटकं करणारी दिसते ना मले रे. हा, ते बाबा वावर घेतल्याशी सोडणारच नाही. ते म्हणे लग्न करतो तर वावर पाहिजेच मले, मी काय खाऊ म्हणीन ते. अशी आहे ते बावन दिसते मला ते जराशी एक. हा, टिकीन की नाही यार बा हे?
टिकीन का? अरे टिकूच नाही रे आपण. तो झपके मारली की सरळ होते सायाची. कुठे विचार करून राहिला रे? हा हा? के सायाजी सोबत लग्न करू, मग पाहून घेऊ पुढचं पुढे काय होते तर.
नाही ना, पण आता कसं पहिले झपके मारू मारू तर लंबी केली म्या, आता ही दुसरी बायको आहे. हा, हिले जर काही झालं बाबा, हं, बाई जाईन, बाईची वाकही जाईन. हा, एक तर झाबरे खाऊ घालणार नाही मला लग्न केल्या.
काय म्हणा गड्या?
सांग तुझी अट काय आहे? गादी लागेल मला, दोन उस्ते लागतील, उस्त्या घाल पाहिजेच रे हिले, हं? लग्न कासाठी करून राहिलो मग तिच्याबरोबर? हा, मला शोक आहे का? हा, भाकर भाकर थाप्यासाठी लग्न करून राहिलो का मी तिच्याबरोबर? हा, माझे सारेच कामं झाले पाहिजे त्यासाठी मी लग्न करून राहिलो. हा, आणि ते वरून अशी अट टाकून राहिली.
काही नाही, ते बावन धंदा करून राहिली भाऊ ती डगरी. तिले साऱ्या गोष्टी समजता. हा, चार घरचं पाणी पियलाय ते, तुला माहित नाही अजून बाबा. हा, तिची कशी जिरवा लागेल आपल्याला. चाल तू तरी सा. हा, पाहू तिचं काय म्हणणं आहे तर अजून.
बा, अडीच फोडी चक्कर देणार नाही मी तिले. हो, अर्धा एकर देईन मी तिच्या नावावर लागलो असतो मागीन तर, लग्नापुरतं.
अडीच अन फडीच कशाचं काही बी तिले? हा, गुंठाई नको देऊ तिले, तरी तुझे लग्न करून ये तुम्ही हटून.
बा पाय बा काय म्हणते ते तर. चाल बा तटलो.
कसं जास्त फडफड नको करतो, तुले कसं घाई होते मग. हा, तुले कसं गाजर दिलं की मग तुले तेच दिसते. हा, कसं मी म्हणे त्याच्यात त्याच्यात होले हो होले हो करतो आता बदलता.
भाऊ, मी का तुझ्या पुढे आहो का कधी? हा, सांग ना, तुझ्या पुढे बोललो का कधी? चालते, वाट पाहत अशीन आपली, अजून कुंकुम करत अशीन ते आपल्या नावानं.
चाल ना, चाल चाल.
गेले रे झुमऱ्याचे डंगरे पाहून, आता नाही देत ते वापस. आपला हिसकाच तसा आहे.
जी, तू अजून त्या बुडेले ओळखूनच नाही आहे. ह, ते बुडे बेजा रगेलात बरं, ते बघा असे पाहून जाणारे दिसले का तुले ते? ह, पुरी पाट्टे कोतात ते, लय डेंजर आत ते. हा, पुऱ्या गावाला हन्ना खाण्याला जाईन.
दे ना डेंजर अन गिंजर, मी तर असेच थंडे करतो ना रे, मा पुढे कोणाचा थाक नाही लागत.
माहिती आहे का आजी, त्याचं कसं आता दगडाखाली हात चेंदिलात म्हणून ते काही बोलून नाही राहिले, पण बेजा भादरी आहेत ते. ह, तू कोटीच नाही लागत त्याच्या पुढे. ह, तुले तर अशा फुकीनं उडवतात ते, पण ते कसं आता ते लग्न करणार म्हणून चुप आहेत ते, नाही तर मग तर अशा सोडतात ते पुढे की बस मग वांदाच नाही.
खरं आहे रे झुमऱ्या तुय, आले रे ते वापस, आले रे ते डोंगरे.
काय बरोबर काय केला मग विचार?
ते आजीनं ज्या काही शर्ती अटी आहेत त्या तर साऱ्या सांगितलं बा. आता मग आमचं ऐका लागेल ना आता काही ना काही. हा.
सांगा ना तुमचं काय आहे तर, सांगा सांगा मग आजी सांगा काय आहे तर शर्ती अटी तुमच्या तर.
ती आजी काय म्हणते, या बुड्याचे बा कपडे धुणार नाही. हा, तर मग हा बुडा घरात किराणा आणणार नाही, अर्धा अर्धा किराणा घेऊन या. हा, खायला तर दोघाही सारखं लागते की नाही?
हा, असं कसं काय चालेल हे?
सांग मग आता, बायको झाल्यावर कपडे धुवा लागतील नाही तर काय तर? ते कसं चालते तुले? हा, मग हे काऊन नाही चालत?
बरं बरं, अजून काय आहे मग? काय आहे तुमच्या अजून शर्ती?
पाणी कसं हा बुडा या बुड्यापुरता आणि आणि तू ये तू पाणी आणायचो, दोघांचं कसं अलग अलग.
हे तर काही बोलून राहिले ना बापा तुम्ही. हा, हे काय असं असते काय? हा, तुम्ही काय बोलून राहिले बा आता तुम्ही, हे नाही जमत मग आता.
लग्न झालं नाही कशात काही नाही, तू बापा एवढ्या शर्ती नोटी टाकून राहिली. हा पाणी आणा लागेन, मी कपडे धुणार नाही, स्वयंपाकच करीन फक्त, मला गादी लागेन, दोन उस्त्याही लागतील आणि अडीच चक्कर वावरही लागेल. हा तुम लग्न झालं नाही काय नाही, एवढे तितंबे चालू आहेत. लग्न झाल्यावर मग तुमच्या दोघांमध्ये काय सबमिट होते ते करायचं आपलं. पहिले चालतात का ह्या गोष्टी? पुढे लागलं तर तुम्ही दोघं जण एका ठिकाणी आले की मग काय विचार करायचा, कसं करायचं, मग ते पुढचं नियोजन ठरवता येते. पण पहिले नसते ना बा हे लग्नाच्या एवढं. हा एवढं आता का तुम्ही नैतूर नाही की जवान आहे तुम्ही?
तुम्ही तर काही बोलून राहिले बापा बुडे बा. हा, नाही तर नाही तर काय झालं, लागत नाही का सगळंच? हा, तुमचं म्हणणं आहे की बस मी टोले घ्यायला पाहिजेत सगळे. या बुड्याचं बी आहे की नाही काही ना काही कर्तव्य मग?
आजी हो म्हणून टाकणं बापा, अडीच चक्राचा गेम काल हुकून राहिली, इस्टेट येते ना आपल्याला. हा? याचे कसे कबरीत पायात ना मरते ना हे डोंगर लवकर. हा? कसं अडीच चक्कर वार भेटते ना मले, मी भूमी यांचा शेतकरी होतो ना, जरा माझा विचार कर.
हा रे झुमऱ्या, हा, तू तुया बरोबर पाहते रे तू. हा, माझ्या जीवनाचं का वाटोळ करू का मी? हा, किती घोषीन तो बुडा मले. मस्त आहेस रे तू, मस्त सल्ला देतो मले. हा, माय का राग करू का मी त्या अडीच चक्रासाठी?
पुढे आता काय होते त्याच्या यानं काही नाही होत. हा काही नाही होत त्याच्या यानं. आता तू लग्न करून टाक आणि अडीच चक्राची मालकीन होऊन जा.
दोघं हाते ना त्याचं फुसूर फुसूर चालू आहे, हो किंवा नाही. हा तुम्हाला पटत असेल तर सांगा, द्या झमका लग्न, नाही तर मग राहू द्या.
नाही बुडे बा करते मग आजी लग्न करते, बुडा पसंत आहे माझ्या आजीले, काही वांधा नाही. हा, कधी करता लग्न सांगा तुम्ही.
काय, तू नको बोलून बा, रे लग्न तुले करणार की बुडीले? बुडी या तोंडून ऐकू दे बा आम्हाले, घोर नाही तर मग.
हा ना बापा, करतो ना मी लग्न, मी का मागे पुढे सरून राहिली बापा, मग नातू म्हणेन ते. पण मग त्या वावराचं काय? हा, माया कसं होईन पुढे चालून? फुल नाही तर फुलाची फकडी तर पाहिजे की नाही मा नावावर.
लग्न झाल्यावर भाऊ वावराचं, सध्याचं नाही.
कसं कसं लग्न झाल्यावर तुमचं जमते नाही जमत, नाही तर मग कसं बय जाईन बयची वाकई जाईन बा आमच्या गड्याची, कसं पा लागेल ना पहिले.
बरं बरं बुडे बा लग्न झाल्यावर दे जा, पण दे जा बा. हा कसं घ्या आता झमकून लवकर. हा कधी काढता तारीख?
कायला काळा लागते, आपण का जेवण आहो का? हा आता बुडा बुडीच असतं लवकर, आताही लावलं चालते. हं, आण हार देतो टाकून, चालले घरी.
ते बापा, काय तुमच्या दोन डंगराच्या भरोशावर लग्न करू का मी? दोन चार जण घेऊन या अजून.
दोन चार जणांचं काय काम आहे बाबा.
चला मित्र, उर्वरित भाग आपण उद्या बघू. हा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा बरं.